नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. 22 September 2025 रोजी मित्रांनो, पहाटेपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाचोरा परिसरात अक्षरशः हाहाकार माजला होता. रात्री जसं जशी गडद होत गेली तसा तसा पावसाचा कहरही वाढत गेला. रात्री 8 ते 9 वाजेपासून एवढा मुसळधार पाऊस सुरू झाला की अक्षरशः घराबाहेर पाऊल टाकणंही कठीण झालं. सोशल मीडियावर, ग्रुपवर चर्चा सुरू होती. कुणाला मदत लागली तर फोन करा, नंबर शेअर केले जात होते. पण मित्रांनो, बोलणं सोपं असतं, प्रत्यक्षात अशा काळोख्यात घराबाहेर पडणं ही मोठी धाडसीची गोष्ट असते. आणि ह्याच काळोख्यात, ह्या मुसळधार पावसात रात्री 1 वाजता लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बाहेर पडले होते आमदार साहेबांचे सुपुत्र सुमित पाटील. भर पावसात स्वतःच्या गाडीतून फिरत होते, लोकांना धीर देत होते, सुरक्षित ठिकाणी पोहोचत होते. एवढंच नव्हे तर ज्यांच्या घरात पाणी शिरलं होतं त्यांना ताबडतोब मंगल कार्यालयात सुरक्षित सोडण्यात आलं. त्या ठिकाणी नागरिक भावूक होत म्हणाले, आमच्या घरात पाणी आलं पण वेळेवर मदत मिळाली म्हणून आम्ही वाचलो. सुमित पाटील यांनी खरंच संकट काळात धावून मदत केली. आणि सर्वात भावनिक क्षण म्हणजे एका गर्भवती महिलेला त्यांनी स्वतःच्या गाडीत बसवून सुरक्षित स्थळी हलवलं. आजच्या काळात असा धाडसी, संवेदनशील आणि जबाबदारीने वागणारा युवक पाहिला की खरंच समाजाला उभारी मिळते. एक पत्रकार म्हणून हे घडलेलं तुम्हाला दाखवणं माझं कर्तव्य आहे, कारण लोकांसाठी जे खऱ्या अर्थाने धडपडत आहेत त्यांची वाहवा होणं गरजेचं आहे. सुमित पाटील यांनी दाखवून दिलंय की राजकारण हे केवळ निवडणुकीपुरतं नसून समाजासाठी, लोकांसाठी संकटात धावून जाण्यासाठी असतं. मित्रांनो, पावसाच्या या कहरात सुमित पाटील हे खऱ्या अर्थाने जनतेचा मुलगा म्हणून उभे राहिले.
गडबड करू नका. काही मदत लागल्यास लगेच नगरपालिका यंत्रणाला कळवा. आपल्याला जर जास्तच काही हे झालं तर व्यवस्था समर्थ लॉन्सला करण्यात आली आहे.
पाटील यांच्याकडून तिथे ठेवलेला आहे कार्यक्रम.
घर कुठे आपलं? वरती आहे.
हो, तिथे तुम्ही चालता का मग?
हा, नाही, इथलाच प्रॉब्लेम आहे.
इथं एकदम वाहतं पाणी.
हा, बघा मग विचारा. मी इथं गाडी घेऊन आलेलो आहे. सुमित दादा स्वतः घ्यायला आले तुमच्या सोबत.
काय झालं ताई?
सोबत आहेत ते तुम्हाला घेण्याकरता आलेले आहेत. तुम्ही बाहेर या हो आणि तुम्हाला लॉन्च पर्यंत घेऊन जातो.
हो ना, हो ना.
नाही, आपल्या घरी आहे.
हा.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.